नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
मी बोलतो ना.
काय सांगाल, काल अर्धा बसला या ठिकाणी घटना घडली, काय प्रशासन म्हणून काय काय सांगाल?
हा घटना रात्री आमच्या लक्षात आली होती. सकाळी चार वाजता ग्रामपंचायत आपला गावच्या सरपंचच्या आमच्या पोलिसांना कॉल आला होता. तलवाड तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास additional S P S P, आमची B D D S team, आमची R C P, Q R T सगळे पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता, सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी पण बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंगसुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
सध्या अ, सध्या चैत्र मासमध्ये गुढीपाडव्याचा आणि रमजानच्या दोन्ही सणानिमित्त आज जनतेला तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई?
डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो, पोलीस तत्पर आहे, तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे. सगळे लोकांना हेच आवाहन आहे की तुम्ही शांतता ठेवा. एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची, आपले राज्याची शांततामध्ये भंग भंग असला पाहिजे. आपण सगळे लोक आपला जे दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचा, आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे, असं माझ्या जनता जनताला आवाहन आहे.
धन्यवाद.
वीडियो के माध्यम से जो अभी बनाया जा रहा है, आप लोगों तक ये बात पहुंचाए कि आरोपी अरेस्ट है, एफ I R हो चुका है, सब लोग यहाँ पर जिम्मेदारी से काम कर रहे हैं, ताकि पूरे जिले में नहीं, ये महाराष्ट्र में पूरे इलेक्ट्रॉनिक मीडिया पर ये चीज़ आ चुकी है. इसके लिए बाहर तक भी जाना ये ज़रूरी है कि भाई ये वाकया क्या हुआ और इसके ऊपर कानूनी कार्रवाई हो गई है. इसके लिए आप तमाम लोगों से अपील है कि हम जो है तो अमन अमान बरकरार रखें. आज गुड़ी पाड़वा है, हमारे हमवतन भाइयों का, हिंदू भाइयों का आज त्यौहार है, उसकी खुशियाँ उन्होंने मनाएंगे, उसके अंदर हम शामिल होंगे. कल रमज़ान ईद है, वो हम सब लोग मिलकर यहाँ पर पूरे यानी खुशी के साथ अपनी जो है तो ईद यहाँ पर मनाए और जो माहौल के अंदर सोशल मीडिया के माध्यम से अगर कुछ गलत होता है तो ये ना होने दे. अपने नौजवानों से मैं अपील करता हूँ कि सोशल मीडिया में बराए मेहरबानी जो अब हुआ है वो जो वीडियो है ये हम सबका, इसको शेयर करें ताकि लोगों तक ये मैसेज जाए कि ये मामला जो है तो कंट्रोल में आया है और कानूनी कार्रवाई हो चुकी है. फिर से एक बार तमाम को ईद की कल की बहुत बहुत मुबारकबाद देते हैं और तमाम जितने यहाँ पर जिम्मेदार हजरात गांव से, देहात से, बीड़ से जैसे भी यहाँ पर पहुँचे, तमाम लोगों ने जो मेहनत की अल्लाह उसको कबूल करे. बेहतरीन नियामुल बदल अल्लाह इसका दुनिया में भी आखिरत में भी अल्लाह ताला तमाम को दे, ऐसी दुआ करता हूँ.
गेवराई तालुक्यातील अर्धमसला या ठिकाणी जे काही प्रकरण घडलं आणि मुस्लिम बांधवाच्या जे काही भावना दुखावल्या गेल्या, या संदर्भामध्ये तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध करण्यासाठी आणि प्रशासनाला या ठिकाणी धारेवर धरण्यासाठी या ठिकाणी बीड जिल्ह्याचे एम I एमचे जिल्हाध्यक्ष शफी भाऊ या ठिकाणी उपस्थित. काय सांगाल भाऊ, आजचा जो प्रकार घडला हा प्रकार असा निंदनीय आहे आणि या प्रकारामध्ये आपलं काय मत असेल, जनतेला आपण काय आवाहन कराल?
सगळ्यात प्रथम जी घटना झाली त्याचा आम्ही सर्व समाज बांधव म्हणून, कारण पक्ष म्हणून नाही तर एक समाज म्हणून, आणि फक्त ही जात ही शिकवत नाही की दुसऱ्याच्या धार्मिक स्थळावर हल्ला करावा, परंतु ज्या माथे फिरून हे काम केलं ते निश्चितच अतिशय आमच्यासाठी क्लेशदायक आहे, वेदनादायक आहे. परंतु आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी आलोत आणि सर्वांच्या वतीनं
ज्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये पाऊल टाकला, ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून आपल्याला कशा पद्धतीमध्ये एकदम सिस्टमॅटिक काम केलं की जे तुमच्या सांगण्यावरून केलं की त्यांच्या म्हणण्यानुसार काही केलं झालं?
बघा, सगळ्यात प्रथम चे पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब या ठिकाणी, आय जी साहेब वीरेंद्र मिश्रा साहेब सुद्धा आलेले आहेत आणि स्थानिकचे नरके साहेब आणि गेवराईचे बांगर साहेब आणि त्यांचा सगळा स्टाफ, बीडून आलेले एल सी बीचे उस्मान साहेब, त्यांची सर्व टीम, या सर्वांचं टीमवर्क जे झालं सगळ्यात समाधान आलेलं आहे. कारण घटना अतिशय क्लेशदायक आहे, त्यामुळे राग कुणालाही साहजिक येणं. आज उपवास आहे, रमजानची ईद उद्या आहे, परंतु तरीही सगळ्या समाज बांधवांनी या ठिकाणी संयम बाळगला. पोलीस या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही सर्व आलो तर सर्वांनी ज्या जशी आम्ही जी फिर्याद आहे, ज्या ठिकाणी जी घटना घडली, जसा घटनाक्रम झाला त्याच पद्धतीने दिलं, त्याच पद्धतीने या ठिकाणी त्यांच्यावर कलम लावण्यात आलेली आहेत. त्याच्यामुळे निश्चितच पोलीस प्रशासनाचं आम्ही अभिनंदन करतो.
आपल्या आपल्या माध्यमातून जनतेला तुम्ही काय आवाहन कराल? आज हिंदू धर्माचा गुढीपाडवा आहे आणि उद्याच मुस्लिम समाजाची ईद आहे, हे दोन्ही सण एक मिलापा झाला आहे, जसं की आज योगायोग म्हणावं लागेल त्याला. या संदर्भात आपण जनतेला आवाहन काय करणार?
बघा, आम्ही तलवाड्यामध्ये आहोत. कालच या ठिकाणी त्वरिता देवीच्या मंदिराच्या याच्यामध्ये आत्ताबाईंनी आम्हाला सांगितलं की हिंदू बांधवांच्या वतीनं त्या ठिकाणी इफ्तारचा कार्यक्रम केला. अतिशय चांगलं वातावरण आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. काही लोक गढूळ करण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला माहिती आहे की देशामध्ये काय चाललंय, राज्यामध्ये काय चाललंय. काही मातेपिरू अशा घटना हे करणारच आहेत, परंतु सगळ्यांनी या ठिकाणी संयम बाळगला. त्याच्यामुळंच मी असा आव्हान करील विशेषतः माझ्या समाज बांधवांना आमच्या सर्वांच्या वतीनं की सगळ्यांनी संयम बाळगा, सगळ्यांनी शांती ठेवावी आणि गुढीपाडवा आज आमच्या हिंदू बांधवांचा सण आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो. उद्या रमजानची ईद आहे, आमच्या सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि दोन्ही सण आपण अतिशय आनंदात साजरा करावे आणि शांततेने पार पाडावे अशी या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो, आवाहन करतो.